कामगारांचे हित जपत लक्ष्मी प्रोसेसर्सने मिळवला महाराष्ट्रात लौकिक. DM Biradar. केवळ व्यावसायिक उद्दिष्ट न ठेवता सभासद व कामगारांचं हित जोपासत स्पर्धेच्या युगातही सातत्याने नफा कमावत the Lakshmi cooperative processors limited ichalkaranjiने महाराष्ट्रातील सहकारी प्रोसेस उद्योगात लौकिक मिळवलाय, असा गौरवोद्गार इंजिनिअरिंग क्षेत्रातील ज्येष्ठ उद्योजक DM Biradar यांनी काढले. सहकार क्षेत्राची पंढरी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या वस्त्रनगरी इचलकरंजीतील या नामवंत संस्थेची 68वी वार्षिक सर्वसाधारण सभा बुधवार दिनांक 17 सप्टेंबर 2025 रोजी मोठ्या उत्साहात पार पडली. सभेस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित असलेल्या बिरादार यांनी संस्थेच्या वाटचालीचा गौरवपूर्ण आढावा घेत भावी वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. यावेळी संस्थेचे व्हाईस चेअरमन राजाराम लोकरे यांनी प्रास्ताविक व स्वागत केलं. त्यानंतर चेअरमन मुकुंद फाटक यांनी 68वा वार्षिक अहवाल सादर केला. वार्षिक अहवालातील नफा तोटा चित्र फाटक यांनी अहवाल सादर करताना सांगितलं, सन 2024-25 हे आर्थिक वर्ष व्यवसायाच्या दृष्टीने संमिश्र स्वरूपाचं गेलं. 23-24मध्ये उत्पादनाची रक्कम 12,77,05,839.03 इतकी होती. चालू अहवाल सालात त्यात वाढ होऊन रुपये 13,38,97,698.55 इतकी झाली. बाजारातील आर्थिक चढउतार, मंदी, रोकड उपलब्धतेतील अडचणी, कच्च्या मालाच्या वाढत्या दरांसोबतच वीज दरवाढीमुळे उत्पादनावर काही प्रमाणात परिणाम झाल्याचं त्यांनी नमूद केलं. अहवालानुसार संस्थेचं एकूण सभासद भांडवल रुपये 2,20,65,000 इतकं असून यामध्ये सभासद भांडवल रुपये 54,02,000 व शासकीय भाग भांडवल रुपये 1,66,63,000 इतका आहे. अहवाल अखेर संस्थेची एकूण सभासद संख्या 3861 इतकी झाली आहे. सन 2024-25 मध्ये संस्थेस रुपये 86,91,972.99 इतका ढोबळ नफा झाला. त्यातून विविध खर्च व तरतुदी वजा करता निव्वळ नफा रुपये 32,08,881.76 इतका झाल्याचं फाटक यांनी सभासदांना सांगितलं. आपली संस्था सलग 8 वर्षांपासून नफ्यात असल्याचा त्यांनी आनंद व्यक्त केला. यानंतर राष्ट्रीय प्रोसेसिंग कामगार संघटनेचे नेते शामराव कुलकर्णी यांनी मार्गदर्शनपर व अभ्यासपूर्ण भाषण केलं. पुढे मान्यवरांच्या हस्ते प्रमुख पाहुण्यांसह विशेष कार्य करणारा सभासद व हितचिंतकांचा सत्कार झाला. सभेच्या शेवटी संचालक सतीश बुरसे यांनी आभार मानले व वंदे मातरमने सभेची सांगता झाली. या सभेचे उत्कृष्ट सूत्रसंचालन संचालक उमेश कुलकर्णी यांनी केलं.